श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
निमगावसावा शेकेमाळा रोडला खूप दिवसापासून धुमाकूळ घालणारा बिबट्या काल खरा अख- अखेर ग्रामस्थांच्या मदतीने, वन विभागाच्या मदतीने या ठिकाणी जो आपण पिंजरा लावला होता त्याच्यामध्ये जेरबंद झालेला आहे. या परिसरातून अनेक लहान मुलं शाळेला याच रोडने जात असतात. वास्तव्यात असलेला सर्व मळा हा रोजच्या जडणघडणीमुळे गावात जात असतो आणि जो धोका अतिप्रमाणात या ठिकाणी वाढलेला आहे. आज एक बिबट्या याच्यामध्ये जेरबंद झालेला आहे, परंतु सकाळी आमच्या दत्ता गाडगे यांनी या ठिकाणी जो वाघ बिबट्या अडकलाय सांगितलं त्यावेळेस अजून एक बिबट्या बाहेर होता. म्हणजे या परिसरात अजून बिबट्याचा धुमाकूळ चालूच आहे. असो, आता हा बिबट्याला पकडण्यात यश आलेलं आहे. दुसरा अजून एक पिंजरा आपण लगेचच दुपारपर्यंत याच ठिकाणी लावत आहोत. असं ग्रामस्थांना विनंती आहे. याच्यामध्ये एकच पर्याय, आपण आपली काळजी घ्या, जनजागृती करा आणि आपल्या लहान मुलांना थोडे दिवस जे काय रोडनी एक तर सोडू नका आणि जनावरं वगैरे आहेत त्यांची काळजी आपण घ्या. आणि हा जो वाघ आता पकडलाय हा बिबट्या, ही वन विभागाची गाडी या ठिकाणी आलेली आहे. ही गाडी घेऊन हा बिबट्या आता माणिकडोह साईडला ते जाऊन सोडणार आहे आणि त्याच्यानंतर अजून एक पिंजरा दुपारपर्यंत याच ठिकाणी लावणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी सतर्क राहा, काळजी घ्या आणि प्रशासनाला सहकार्य करा, जेणेकरून पुढे होणाऱ्या काही हानी असतील त्या टळल्या जातील.
आमच्या या शेकेमाळ्याच्या परिसरामध्ये धुमाकूळ घातलेला होता. काल किरण भाऊने आणि गणेश भाऊ असतील, परत आमचे सुशांत आंटे यांनी अजित गाडगे यांच्या गाडीला आडवा गेल्याच्या नंतर काल संध्याकाळी पाच वाजताच्या दरम्यान या ठिकाणी पिंजरा लावला गेला.
रामकृष्ण हरी. बरेच दिवस तुम्ही इकडे फिरत होते, बरं झालं.
तर आज सकाळी पहाट पहाट त्या पिंजऱ्यामध्ये एक एक वाघ अडकला गेलेला आहे.
कोंबडी कशी काय आत नेली त्यांनी?
ते बघितलं शहाजी नामदेव गाडगे यांनी बघितल्यानंतर ते रस्त्याने जात असताना मोटर चालू करायला चालले होते, तर दुसरा बिबट्या बाहेरच्या साईडनं बसलेला होता. तर प्रशासनाला माझी एवढीच विनंती असेल का हा बिबट्या नेल्याच्या नंतर संध्याकाळपर्यंत आज पुन्हा या ठिकाणी पिंजरा आणून लावला पाहिजे आणि सहकार्य करा. तुमचं सुद्धा, तुम्हाला सुद्धा, प्रशासनाला सुद्धा धन्यवाद देतो आणि किरण भाऊला सुद्धा आणि गणेश भीमगाड गाडगे यांना सुद्धा धन्यवाद देतो, कारण की त्यांनी काल संध्याकाळी जे पिंजरा आणून लावल्याच्या नंतर या ठिकाणी लगेच बिबट्या अडकला गेला.
रामकृष्ण हरी. बरेच दिवस तुम्ही इकडे फिरत होते, बरं झालं.
अजून मोठा बिबट्या बाकी आहे, दोन बिबटे आहेत.
कोंबडी कशी काय आत नेली त्यांनी?
त्यामुळं त्यांना विनंती असेल का संध्याकाळपर्यंत दुसरा पिंजरा या ठिकाणी आणून लावा, नाहीतर तो जो बाहेर आहे तो पिसाळला तर लहान लहान मुलं आमच्या या ठिकाणी शाळेत जातात, कारण जवळजवळ वीस तीस मुलं पायी पायी या रस्त्याने जाण्यानं किरण भाऊ दर दिवस आहे संध्याकाळ सकाळ आणि ग्रामस्थ पण जातात.